गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका श्रीप्रावेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगल शुभलग्न सावधान।
पातुनी तारिते नरहरी पर्यंत झाले कृती ते श्री वामन परशुराम तिसरा. श्रीरामची तापते ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा शुभलग्न.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान।
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञानत्वं बुद्धी मती दे आराध्यम मोरेश्वरा चिंता क्लेशम दरिद्र दुःख वघे देशांतराम पाठवी रंभा गणनायक गजमुखा भक्ता बहु तोषवी शुभमंगल.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं गामेराञ्जनं संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
सावधान. सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न. सावधान.
भीमक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी कन्या सगुण वरानुपवरा कवणी सम्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी संपूर म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा शुभमंगल.
सावधान.
पुढे का? सारे राष्ट्र हे चिती, सारे राष्ट्र ऋणी एक तिथी करा उज्ज्वल, कीर्ती करा उज्ज्वल ग्रासम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल.
शुभलग्न सावधान.
करी ही कन्या सगुणावरा नृपवरा
लोक बदल पुरले.
वरासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम
थांबा जरा, काय होणार आहे?
शुभ मंगल,
शुभमंगलम.
शुभ मंगल. सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सदा मंगलम शुभलग्न.
गोविंदा.
गोविंदा. पासुनी चारिते नरहरी पर्यंत झाले कृती ते त्रिवामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण गुरुवाजी बौद्ध नववा कलंकी पुढे धावा शुभ लग्न सावधान. सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा
टाळी सोडू नका.
महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगल शुभलग्न
सावधान.
मत्स्यापासून चार ते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण, कलिमाजी बौद्ध नववा, कलंकी पुढे दावा.
शुभ लग्न सावधान. म्हणता घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृहस्थे मधुपर्क पूजन करा. अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते कुर्या सदा मंगल शुभलग्न.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका प्रावेत्र वती महासुर नदी ख्यात्या गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावेत्र वती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
सावधान. शुभमंगल सावधान. प्रारंभी विनंती करू गणपती. विद्यादया सागरा ज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे. आराध्यम मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी शुभमंगल.
कोणी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासिया देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना
गोदावरी
गोदावरी नर्मदा
कावेरी शरयू तनया
कावेरी शरयू महेंद्र तनया
शर्मन्वती
वती वेदिका
वेदिका शिप्रावेत्र
शिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्यात्या गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता
वेत्र महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगल.
कुर्या सदा मंगलम. सावधान.
भीमकम रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी कन्या सगुणवरा नुपवरा. आता काय करतो कवनी सम्या देजिये आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी संपू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगल शुभमंगल
सावधान.
गोविंदा. तू माझ्याकडे बघितलं माका
होय.
गजमुखम
विद्याधरम सागरा ज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु
गोविंदा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगल शुभलग्न
सावधान.
शुभलग्न सावधान.
या कुंदे तुषारहार धवला या शुभ्र या वीणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर
प्रभुती देवे सदा
वंदिता सामा पातु
सरस्वती भगवती
या सदा मंगलम.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुण साधोनी स्थिरकर्मयोग पुल्या वा बांधवां भूषणं सारे राष्ट्र दूरिन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
सावधान.
सर्व सगळ्यांनी म्हणा.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया
गृहोक्ते
मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलाट करणे लक्ष्मीपते मंगल कुलमंगल सावधान.
बहुगल गोविंदा.